मित्रांनो नमस्कार. क्वालिटी आणि क्वांटिटी मध्ये सिरोही आणि उस्मानाबादी शेळ्या, पाटी, बोकड मिळतील सिद्धनाथ गोट फार्म मध्ये. हे पहा, सुरुवातीला हे पहा, सिरोहीमध्ये उस्मानाबादी पुढे पाहूयात. हे लहान पिल्ला आहेत मित्रांनो, शेळ्या पुढे दाखवल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे आदन पाटी बोकड आहेत, 20, 25, 30, 40 किलोच्या आसपासचे. तसेच आपल्याला दोन दात, चार दात, सहा दात झालेले मोठे ब्रीडर बोकडे आपल्याला भेटून जातील प्युअर शिरोही टॉप क्वालिटीमध्ये. हे पहा, हे लहान पिल्ला आहेत, आदन पाटी बोकड, तसेच दोन दात, चार दात, सहा दात झालेल्या मोठ्या शेळ्या आणि ब्रीडर बोकडे आपल्याला भेटून जातील एकदम टॉप क्वालिटीमध्ये आणि क्वांटिटीमध्ये आणि योग्य दरामध्ये सर्व काय आपल्याला भेटून जाईल. पाहू शकता आपण, हे पाटी आहेत. हे पहा, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वेताच्या शेळ्या आपल्याला भेटून जातील. मोठे ब्रीडर बोकडेही भेटून जातील. हे पहा शेळ्या मित्रांनो, मोठ्या शेळ्या आहेत या. गाभण आहेत, काही खाली आहेत. गाभण शेळ्या खाली निघल्यास कोणत्याही पैसे न घेता बदलूनही आपल्याला दिल्या जातील. आणि यानंतर हे पहा उस्मानाबादी. उस्मानाबादीमध्ये पण आपल्याला आदन पाटी बोकड तसेच दोन दात, चार दात, सहा दात झालेल्या मोठ्या शेळ्या, मोठे बोकडे आपल्याला भेटून जातील योग्य दरामध्ये. गाभण, खाली आपल्याला हव्या तशा शेळ्या, हव्या तशा पाटी आणि हवे तसे बोकड आपल्याला भेटून जातील योग्य दरामध्ये सिद्धनाथ गोट फार्ममध्ये. मुक्काम पोस्ट मांडवे, नागठाणे, तालुका जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे 7744897311. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.